नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford. कोकणात संध्याकाळपर्यंत 49.13% मतदान. पीएम मोदी राहुल गांधींचं शेक हँड चर्चेत आणि राजर्षी शाहू महाराजांना अनोखं अभिवादन. हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford. आता पाहूया सविस्तर बातम्या. कोकण पदवीधर निवडणुकीसाठी मतदान केल्यानंतर आमदार वैभव नाईक यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी आमदार नितेश राणेंवर निशाणा साधलाय.
महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांना मोठ्या मताधिक्यानं पदवीधर लोक निवडून देतील याच्या मला खात्री आहे. कारण याआधी गेले 12 वर्ष जे प्रतिनिधित्व असलेले डावखरे, निरंजन डावखरे हे या मतदारसंघामध्ये, या जिल्ह्यामध्ये आले नाहीत. त्यांनी आपल्या पुस्तकामध्ये सुद्धा मान्य केलेलं आहे की आपण या जिल्ह्यासाठी निधी देऊ शकलो नाही. फक्त त्यांनी SSPMला 2 कोटी रुपये निधी, एका खाजगी मेडिकल कॉलेजला 2 कोटी रुपये निधी दिलेला आहे आणि त्यामुळे नितेश राणे त्यांची बाजू घेतीलच. परंतु आज आम्हाला खात्री आहे की लोक पदवीधर मतदार आहेत ते विचार करून निरंजन डावखरे आणि महाविकास आघाडीला उमेदवाराला विजयी करतील. त्याचबरोबर खरं तर नितेश राणे यांनी सांगितल्याप्रमाणे की या निवडणुकीची प्रचाराच्या सुरुवात त्यांनी सांगितले होते की लोक आम्हाला शोधत येतील म्हणून, एवढे आम्ही मतदारांचे चोचले लोकसभा निवडणुकीत पोचवले आहेत आणि या निवडणुकीमध्ये सुद्धा तेच चोचले पुरवू अशी त्यांनी खरं तर जाहीर वाच्यता केली होती. आणि त्यामुळे आज ज्या पद्धतीने गेल्या 2-4 दिवसामध्ये व्हिडिओ असून देत, मतदारांना ज्याप्रमाणे आमिष दाखवत असेल ते खरं तर त्यांनी काम न केल्याचं द्योतक आहे. त्यांनी काम न केल्याची त्यांनी मान्यता दिलेली आहे आणि त्यामुळे लोकांना आमिष देऊन, लोकांना पाकिटं वाटून मतदान विकत घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहेत. आम्ही रमेश कीरांच्या प्रचारासाठी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिवसेना म्हणून पूर्णपणे त्यांच्या पाठीशी राहिलो आहोत आणि आमच्या पद्धतीने त्यांचा प्रचार केलेला आहे.
सावंत, एक मिनिट थांबू का? नाही, थांबू का साहेब? जरा ते थांबा, एक मिनिट थांबा, एक एक मिनिट, एक मिनिट साहेब, साहेब, एक मिनिट साहेब.
ओके, चला. ओके.
मागे मागे तर मागे सगळे.
72 वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदाच लोकसभा अध्यक्षपदाची निवडणूक झाली. यावेळी आवाजी मतदानात भाजपचे खासदार ओम बिर्ला यांनी बाजी मारली. सलग दुसऱ्या वेळी ते लोकसभेचे अध्यक्ष झाले. मात्र त्यानंतर समोर आलेली दृश्यांची अधिक चर्चा रंगली. हा क्षण होता नव्या लोकसभेच्या अध्यक्षांच्या स्वागताचा. यावेळी कट्टर विरोधक अर्थात पीएम मोदी आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी समोरासमोर आलेत आणि शेक हँडही केलं. याचे व्हिडिओ व्हायरल होत आहे.
आपके चेयर है, आप संभालें प्लीज.
दोडामार्ग तालुक्यातील केर गावातील आदर्श शिक्षक कैलासवासी फटीराव रामचंद्र देसाई यांच्या नावे सुरू केलेल्या फरा प्रतिष्ठानचं 13व्या वर्षातील पुरस्कार बुधवारी सकाळी जारी करण्यात आले. या पुरस्कारांचं वितरण 21 जुलैला सकाळी 10 वाजता दोडामार्ग बाजारपेठेतील वसंत सांस्कृतिक सभागृहात आयोजित करण्यात आल्याची माहिती फरा प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रेमानंद देसाई यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
जे प्रसिद्धीपासून दूर राहून प्रामाणिकपणे आपलं कार्य करीत असतात, अशा महनीय व्यक्तींना शोधून त्यांना प्रेरणा देण्याचं काम फरा प्रतिष्ठान हे करीत आलेलं आहे आणि हे 13वं वर्ष आहे. दरवर्षी आपण 28 मार्चला हे पुरस्कार जाहीर करतो आणि 2 मेला त्याचं वितरण करीत आलेलो आहोत. परंतु यावर्षी हे पुरस्कार थोडेसे आमच्या स्थानिक आणि घरगुती कार्यक्रमामुळे वितरित करता आले नाहीत आणि त्याचं वितरण हे रविवार दिनांक 21 जुलै 2024 रोजी दोडामार्ग येथे करण्यात येणार आहे आणि त्याचं जे काही पुरस्काराची घोषित करण्याची तुमच्या सर्वांच्या समक्ष आज या ठिकाणी आम्ही ते घोषित करत आहोत. दरवर्षी जे पुरस्कार आपण देतो त्यामध्ये दोडामार्ग तालुक्यातील साधारण 30 ते 35% दोडामार्ग तालुका, सावंतवाडी तालुक्याला 30 ते 35% आणि उर्वरित सिंधुदुर्गातील जे काय असतील त्यांनाही 30 ते 35% त्या त्या क्षेत्रातील मान्यवरांना हा पुरस्कार देण्याचा प्रयत्न आम्ही करत आलेलो आहोत. आणि एक वैशिष्ट्य असं आहे की या पुरस्कारासाठी आम्ही कुठल्याही एखाद्या पुरस्काराकडनं अर्ज घेणं किंवा त्याच्याकडनं बाबा मला पुरस्कार द्या म्हटलं तर त्या पुरस्कार मागणाऱ्याची आम्ही कधीही विचार केलेला नाही. कारण पुरस्कार मागणारा हा फक्त हौशे मौजेसाठीच असतो आणि ज्याला खरंच समाजासाठी काम करायचं असतं तो कधीही पुरस्काराची अपेक्षा धरून करत नसतो. आणि म्हणून दरवर्षी ज्याने ज्याने याच्यापूर्वी आमच्याकडे पुरस्कारासाठी मागणी केली त्यांना कधीही पुरस्कार आम्ही दिलेले नाहीत. पण आमची जी काही निवड समिती आहे ती निवड समिती दरवर्षी वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर शोधत असतात आणि त्यांना हा पुरस्कार देण्याचं काम आम्ही करीत आलेलो आहोत. यावर्षी 21 जुलै रोजी गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं दरवर्षी आम्ही एक दुसरा एक कार्यक्रम दशावतारीतील गुरुपौर्णिमा चालू केलेली आहे आणि त्याचाही कार्यक्रम हा याच दोडामार्गमध्ये होणार आहे. तेव्हा सगळ्यात महत्त्वाची आपल्या सर्वांना पत्रकार बंधूंना विनंती आहे की जसं फरा प्रतिष्ठानवर आपण आजपर्यंत प्रेम दिलं त्याच पद्धतीचं प्रेम याच्याही पुढे आपल्या माध्यमातून व्हावं आणि सर्वजण त्या दिवशी तुम्ही 21 जुलै दिवशी गुरुपौर्णिमेला रविवार आहे दोडामार्गला, त्या दिवशी आपण उपस्थित राहावे अशी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो आणि जे पुरस्कार आहेत त्या पुरस्कारांचं या ठिकाणी नाव घोषित करतो.
हां हां. नाही नाही, कोण नाही तिकडे, बघतोय मी. ऑफिसमध्ये नाही मी, बाहेर होतो, मीटिंगमध्ये आहे. बघ, इकडचं आटपात नाही. नाही नाही. हो, मिळालं तर पाठवतो.
च्या या निवड समितीने जे काही मंडळी जी विविध क्षेत्रामध्ये काम करतात त्यांना शोधून मगाशी देसाई साहेब जसं बोलले की कुठल्याही अर्जाची वाट न बघता किंवा अर्ज स्वीकृतीचा भाग न बघता समाजातील विविध घटकातील लोक स्वतः समिती त्यांच्या वर्षभरात मूल्यांकन करत असते, त्यांच्यावर नजर ठेवून जे काही समाजात तळागाळापर्यंत किंवा आपल्या नाविन्यपूर्ण कार्याने जे समाजात ठसा उमटवत आहे त्यांची दखल गेली 13 वर्ष फरा प्रतिष्ठान घेत आहे आणि उल्लेखनीय काम केलेल्या जे महनीय व्यक्ती आहे त्यांचा जो आदर सत्कार सन्मान हा जेणेकरून त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने केला जातो. त्याचा उद्देश असा फरा प्रतिष्ठानचा आहे की समाजामध्ये जी माणसं हा ती डेडिकेशनने काम करतात त्यांची कोणीतरी दखल घेतली, त्यांच्यावर कौतुकाची थाप मारली, त्यांचा सन्मान केला तर त्यानिमित्तानं त्यांच्या कार्याला उचित अवस्था यावी, त्यांचं कार्य पुढे उत्तरोत्तर भरत जावं आणि त्यांनी डबल वेगाने म्हणजे जवळपास स्फूर्तीने घेऊन समाजासाठी काम करावं, हा सुद्धा फरा प्रतिष्ठानचा हेतू आहे. तर मी तुमच्यासमोर जे काही निवड समितीने या वर्षीचे फरा प्रतिष्ठान फरा पुरस्कार जाहीर केलेले आहेत त्यांची मी निवड जाहीर करतो. आदर्श शिक्षक फरा पुरस्कार हा पुरस्कार केशव जाधव माडको शाळेचे शिक्षक आहेत त्यांना निवड समितीने जाहीर केलेला आहे. अध्यापन भास्कर फरा पुरस्कार हा माड्याचेवाडी येथील दीपक सामंत यांना निवड समितीने जाहीर केला आहे. स्नेहा विष्णू स्मृती नाट्यकर्मी पुरस्कार बाबा सावंत रोणापाल ह्या सद्ग्रस्तांना हा पुरस्कार जाहीर केलेला आहे. कैलासवासी सौ हेमावती स्मृती महिला स्वावलंबन पुरस्कार हा रेश्मा कोरगावकर यांना जाहीर झालेला आहे. आदर्श पत्रकारिता फरा पुरस्कार हा महेश सरनाईक लोकमतचे हे पत्रकार आहेत त्यांना जाहीर झालेला आहे. नंतर आदर्श पत्रकारिता युवा प्रेरणा पुरस्कार समीर ठाकूर आमचे दोडामार्गचेच आहेत, तरुण भारतचे आहेत, त्यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. आदर्श कृषीरत्न फरा पुरस्कार प्रमोद दळवी विलवडाचे हे सदग्रस्त आहेत त्यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. आदर्श आरोग्य सेवा फरा पुरस्कार डॉक्टर रामदास रेडकर याच भागातील आहेत त्यांनाही हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. आदर्श ग्रामसेवक पुरस्कार फरा पुरस्कार श्रीरंग जाधव चौकूलच्या अतिशय रिमोट भागामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम करतायत, त्यांची दखल ही फरा प्रतिष्ठानने घेतली आणि त्यांचं काम आम्हालाही जवळून बघता आलं रोटरी माध्यमातून, रोटरी क्लबच्या, हे त्यांचं अतिशय चांगलं काम आहे आणि अतिशय एकदम सुनिश्चित अशी निवड समितीने केलेली आहे. ते श्रीरंग जाधव आदर्श ग्रामसेवक पुरस्कार. नंतर शैला भास्कर आदर्श दिव्यांग फरा पुरस्कार हा संजय सावंत हे अध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत ना, माझगावचे आहेत, त्यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. आदर्श भजनी अध्यात्म सेवा पुरस्कार हा विश्वनाथ भाऊ नाईक वेतोरे कीर्तनकार, जे ही एक समाजसेवेची आवड आणि एक लोककला आहे, एक भक्ती मार्गाची सुद्धा एक कला आहे, त्याच्यासाठी हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. सौ संगीता श्यामसुंदर स्मृती आदर्श संगीत पुरस्कार हा महादेव तुकाराम सुतार शारदा संगीत विद्यालय.
राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या 150व्या जयंतीचं औचित्य साधून गोवा साखळी येथील रवींद्र भुवन इथं शानदार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. लोकराजा शाहू महाराजांना यावेळी प्रुडंट नेटवर्कनं मानाचा मुजरा दिला. शाहू महाराजांना अभिप्रेत असलेल्या विचारांशी निगडीत मान्यवरांचं गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या सन्मानकर्त्यांशी संवाद साधलाय कोकणसाद लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर यांनी.
शाहू महाराजांना प्रेरित जे काम होतं ते होतं रोजगारी.
आणि हे रोजगार देण्याचं एक मोठं काम चकोटे इंडस्ट्रीजने आज केलेलं आहे. आपण चकोटे प्रॉडक्ट्सच्या माध्यमातून त्यांची ओळख करून घेतलेली आहे, परंतु आज प्रत्यक्षात या इंडस्ट्रीचे सर्वेसर्वा आपल्याबरोबर आहेत. चकोटे सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे. श्री शाहू महाराजांच्या या 150व्या जयंतीनिमित्त आज तुमचा इथे सन्मान करण्यात आला. श्री शाहू महाराजांचं एक काम होतं की रोजगारी देणं किंवा स्वयंरोजगार निर्माण करणं, याचं उत्कृष्ट काम तुम्ही कोल्हापूरपासून सुरुवात केली आहे. आणि कसं वाटतं हे काम तुम्ही कुठे सुरू केलेलं आहे?
सर्वात पहिल्यांदा म्हणजे आज 150वा शिवजयंतीच्या खरं म्हणजे शाहू महाराजांच्यामुळंच आज जे काही शेतकरी कुटुंबातला एक सामान्य मुलगा सायकलवरून ज्याने प्रवास सुरू केला आणि आज जवळजवळ 3000 लोकांना डायरेक्ट काम आणि इनडायरेक्ट जवळजवळ 4,000 ते 5,000 लोकांना काम हे जे काही उपलब्ध झालेलं आहे, त्याचं खरं श्रेय हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्याचा जो अभ्यास किंवा त्यांचं चारित्र्य जे मी वाचलं आणि समजून घेतलं आणि छत्रपती शाहू महाराजांचा जो कोल्हापूर जिल्ह्यावर जे संस्कार आहेत किंवा त्यांनी ज्या पद्धतीनं कोल्हापूर जिल्हा घडवला, त्या सगळ्यात म्हणजे माझ्या यशाचं श्रेय या दोन्ही महापुरुषांना जातो असं म्हटलं तर ते वावगं होणार नाही. कारण आमचं गाव नांदणी आणि त्याच्याजवळच जयसिंगपूर हे शाहू महाराजांनी वसवलेलं शहर, जे खास व्यापार वाढावा, कारण राधानगरी हे धरण बांधलं आणि त्या माध्यमातून संपूर्ण कोल्हापूर जिल्हा हा हरित झाला, शेती उत्पादन वाढलं, परंतु त्याला बाजारपेठ हवी आणि त्या निमित्तानं त्यांनी जयसिंगपूर हे शहर आपल्या नांदणी गावानं वसवलं. आणि अशा नगरीच्या जवळ आम्ही असल्यामुळं शेतीबरोबरच उद्योगामध्ये सुद्धा आमचा इंटरेस्ट वाढला आणि एक स्वतःचा उदरनिर्वाह चालू करण्यासाठी मी हा व्यवसाय चालू केला होता. आणि नंतर नंतर जसं याचं व्याप वाढत गेला तसं तसं नंतर आपणाला जसं आज शाहू महाराजांचा विचार आपण ऐकलो, तर हे शाहू महाराजांचे विचार प्रेरित केले की बाबा फक्त आपल्या उदरनिर्वाहासाठी नाही तर आपल्याकडून अनेक लोकांच्या उदरनिर्वाहासाठी सुद्धा आमच्या हातून काम होऊ शकतं. आणि त्यामुळं आम्ही हा उद्योग वाढवत गेला आणि त्या वाढवलेल्या उद्योगाच्या माध्यमातून आज जवळजवळ 1200 वितरक या ठिकाणी आमचे महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, आंध्र या राज्यामध्ये काम करतात आणि जवळजवळ 2000 महिलांना आमच्या इथं काम आम्ही दिलेलं आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी जवळजवळ 280 उत्पादन प्रोडक्ट आम्ही तयार करून एक चांगलं जे अन्न, जे ब्राह्मण म्हणून जे आपण म्हणतो की एक चांगलं अन्न पुरवण्याचं जे समाधान आम्ही या माध्यमातून घेत आहोत.
हमारा
कि अरे बहुत ही अच्छा लक है कि हमें शाहू महाराज जयंती पे ये पुरस्कार मिला है, क्योंकि जो हमारी संस्था काम करती है वेश्यावृत्ति को रोकने के लिए और जो वेश्याएं हैं उनके रिहेबिलिटेशन के लिए, ये कुछ चीज़ें हैं जो कि शाहू जी महाराज ने बहुत पहले शुरुआत की थी, जो इन्होंने जिस इशू पे काम किया कि महिलाओं के एम्पावरमेंट पे, उनकी शिक्षा पे, जाति प्रथा के अगेंस्ट, अनफॉर्चुनेटली ये काम 150 साल पहले शुरू हुआ है, आज भी उसका हम असर देख सकते हैं। जो महिलाएं जो अभी वेश्यावृत्ति में हैं, ज़्यादातर हम पाते हैं कि उनको अच्छी शिक्षा नहीं मिली है, जाति प्रथा है और साथ ही साथ हम ये देख रहे हैं कि उनका इकोनॉमिक एम्पावरमेंट नहीं हुआ है। तो आज की तारीख में ये जरूरी है कि जो शाहू जी महाराज ने जो काम शुरू किया था वो हम सीरियसली, हम जैसे एनजीओ, समाज और सरकार चालू रखें, तभी बच्चियों का और महिलाओं का वेश्यावृत्ति में आना या सेक्स ट्रैफिकिंग रुके।
छत्रपती शाहू महाराजांना प्रेरित असं एक काम आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एका सर्वसामान्य माणसाने केलेलं आहे. छत्रपती शाहू महाराजांनी निराधार अशा माणसांना त्यांना आधार मिळावा, त्यांना त्यांचं घर मिळावं, त्यांना चांगला आसरा मिळावा ह्याच्यासाठी खूप काम केलेलं आहे. असंच काम संदीप परब यांनी देखील सविता आश्रमाच्या माध्यमातून पणदूर, मुंबई आणि गोवा राज्यामध्ये केलेलं आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या 150व्या जयंतीनिमित्त त्यांना देखील पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. संदीपजी, तुमचं खूप स्वागत आणि अभिनंदन आहे. आज 150व्या दिवशी तुम्हाला हा जो काही पुरस्कार मिळालेला आहे, कसं काय वाटतंय? कारण एक अत्यंत खडतर, कठीण परंतु तेवढंच तुम्हाला आनंददायी काम ह्या आनंद आश्रमाच्या माध्यमातून तुम्ही करताय.
धन्यवाद ताई. खरंच एक छत्रपती शिवाजी महाराज सर्वसामान्याच्या कुटुंबातील असूनही त्यांनी जे काम राजा म्हणून केलेलं आहे ते अतुलनीय आहे. महिलांचे प्रश्न म्हणा, दारूमुक्ती म्हणा किंवा जातीबद्दल जो भेदभाव होता तो कमी करण्यासाठी जो म्हणा, जे काम अतुलनीय काम जे कुणालाच शक्य नाही आहे ते काम त्यांनी केलं. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज म्हणतात छत्रपती शाहू महाराजांना वंदन केलं जातं, त्यांची जयंती साजरी केली आणि अशांच्या जे 150व्या जयंतीनिमित्त त्यांच्या नावाचा पुरस्कार मला मिळतो, खूप आनंद होतो आणि तोही गोव्याच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आणि खूप खूप भरून आलं आहे की लोक आमच्या ह्या निराधार बांधवांसाठी अधिक मदत करतील. आम्ही रस्त्याचे निराधार बांधव, माझं एक स्वप्न आहे की त्यांचा सगळ्यांना मूलभूत अधिकार मिळावे, माझं स्वप्न पूर्ण होण्यासाठी एक मदत होईल या पुरस्काराच्या माध्यमातून.
पदवीधर मतदारसंघाचे मतदान सुरू होऊन आता 6 वाजेपर्यंत संपेल. आता 4:15 वाजले. 4 वाजेपर्यंत आमचं सुमारे 850 मतदान झालं आहे. म्हणजे जवळपास 80% वर मतदान होईल, 85 ते 90% मतदान होईल असा अंदाज आहे. आणि चांगला उत्साह आहे आणि कार्यकर्ते ठरलेल्या वेळेत ठरलेले काम जबाबदारीने काम करतायत आणि 100% यावेळी झालेल्या मतदानात 80%च्या वर निरंजन डावखरेंना मतदान होईल. वरून जी यंत्रणा प्रदेशावरून यंत्रणा लावलेली होती त्याच्यामध्ये नारायण राणे असतील, नितेश राणे असतील आणि आमचे पालकमंत्री आपले रवींद्र चव्हाण आहे. सातत्याने पाठपुरावा करून त्यांनी ही सगळी यंत्रणा निदान आमच्या तालुक्यात तरी अतिशय उत्तम प्रकारे, म्हणजे कणकवली विधानसभेत सुद्धा ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये मतदान झालं आणि लीड मिळालं, सगळ्यात जास्त लीड कणकवली विधानसभा मतदारसंघात लोकसभेत मिळालेलं होतं. त्याच पद्धतीने यावेळी सुद्धा पर्सेंटेज वाईज कणकवली विधानसभा मतदारसंघात लीड मिळेल. निरंजन डावखरे पहिल्या फेरीतच प्रचंड मताने विजयी होतील याचं निश्चिती आहे.
बाकी एकंदरच कार्यकर्त्यांचं म्हणजे कसं काय, म्हणजे नियोजन म्हणजे काय?
कार्यकर्त्यांचं नियोजन म्हणजे हा अचानक निवडणूक लागली आणि गेले यादी घेऊन आणि फिरले अशी निवडणूक नाही. ह्या निवडणुकीची तयारी 4 महिने चालू असते. त्याची पदवीधरांची नोंदणी करावी लागते. ती नोंदणी केलेल्या पदवीधरांशी संपर्क ठेवायला लागतो आणि हे सगळं करत असताना त्या पदवीधरांना मतदानापर्यंत आणणं हे सगळी यंत्रणा त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी राबवलेली होती. आम्ही नावं वाटून घेतली होती, सगळ्या जबाबदार कार्यकर्त्यांनी नावं वाटून घेतली होती, तालुका प्रमुख सगळे. आणि ह्यामुळे सगळ्यांना त्या बाहेरच्या भागातून येणारे कार्यकर्ते आणि इथे असलेले मुंबईतसुद्धा काही बाहेरून आलेले कार्यकर्ते या सगळ्यांच्या ह्यांनी मतदान झालं आहे आणि सांगितलं त्यामुळे हा सगळा 80% ते 90% ह्या दरम्यान आमचं वोटिंग होईल हा माझा अंदाज आहे.
आज कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक या ठिकाणी होत असताना अगदी या ठिकाणी शांततेत मतदान पार पडत आहे. पण सन्माननीय आमचे उमेदवार रमेश कीर साहेब हे नक्कीच या ठिकाणी विजयी होतील असा ठाम विश्वास एकंदरीत आम्ही गेले 8 दिवस मतदानाच्या संपर्क साधल्यानंतर आमच्या लक्षात येत आहे. आणि ही निवडणूक एकंदरीत कालचं वातावरण जरा बघितल्यानंतर जनशक्ती विरुद्ध धनशक्ती आहे. आणि या ठिकाणी मला नक्की खात्री आहे की या ठिकाणी पदवीधर जे काही मतदार आहेत ते नक्कीच धनशक्तीला या ठिकाणी हुडकावतील आणि जनशक्तीची ताकद ही काय काय असते ही नक्कीच त्यातून दाखवतील.
आणि गेल्या लोकसभेत जो काही या ठिकाणी पैशाचा वापर झाला आणि एकंदरीत पुऱ्या महाराष्ट्रात जे काही महाविकास आघाडीच्या बाजूने काही निकाल लागले आणि हा सारांश विचार करता त्याचाही फायदा आम्हाला नक्कीच या कोकण पदवीधर मतदारसंघात होणार आहे. आणि आम्हाला पूर्ण ठाम विश्वास आहे की सन्माननीय महाविकास आघाडीचे कीर साहेब नक्की विजयी होतील.
कार्यकर्त्यांचा उत्साह कशा प्रकारे आहे आपल्या?
नक्कीच कार्यकर्त्यांचा उत्साह चांगल्या प्रकारे आहे, कारण थोडंसं जरी खासदारकीला पराभव या ठिकाणी महाविकास आघाडीला सोसावा लागला असला तरी एकंदरीत महाराष्ट्रात जी काय आघाडीने झेप घेतली त्याच्या आधारावर नक्कीच ते कार्यकर्ते चांगल्या उत्साहाने कामाला लागलेत आणि त्याचाच फायदा या ठिकाणी आम्हाला होईल.
आज कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक आज या ठिकाणी संपन्न होते. चांगला असा मतदारांचा प्रतिसाद या मतदानासाठी मिळतोय. सुशिक्षित सगळे मतदार आहेत. जरी पैशाचा पाऊस पडला असेल पूर्ण मतदारसंघात तरीही पैशाची बाजू बाजूला करून जे सुज्ञ मतदार आहेत ते आमच्या रमेश कीर साहेबांना या ठिकाणी भरघोस मतांनी विजयी करून विधानसभेत पाठवतील. शिक्षकांचे प्रश्न आहेत, पदवीधरांचे प्रश्न आहेत, बेरोजगारी आहे. बरेच पदवीधर आज घरी बसून आहेत, त्यांच्या हाताला काम नाही आहे आणि ते काम देण्याचं काम भविष्यात महाविकास आघाडी आणि महाविकास आघाडीचा जो भविष्यातला मुख्यमंत्री असेल तो नक्की या ठिकाणी करेल अशी ग्वाही देतो. आणि म्हणूनच माझ्या ॲडव्हान्समध्ये कीर साहेबांना शुभेच्छा आहेत की त्यांचा विजय हा नक्की झालेला आहे आणि येत्या निकालाच्या रिझल्टच्या दिवशी आपल्याला कळेलच की धनशक्तीपेक्षा जनशक्तीला लोकांनी महत्त्व दिलेलं असेल. पैशाचा जो काय वाटप होत आहे त्याला लोक जुगारतील. महाविकास आघाडीचे सगळेच कार्यकर्ते, सेना म्हणा, काँग्रेस म्हणा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मतदारसंघात जी काय 1600-1700 मतं होती त्यांच्यापर्यंत आम्ही पोचण्याचा प्रयत्न केला. आमचा उमेदवार महाविकास आघाडीच्या जागा वाटपामुळे थोडा उशिरा डिक्लेअर झाला, त्याच्यामुळे काही लोकांपर्यंत आम्हाला पोचता आलं नाही आणि ज्या लोकांपर्यंत आम्ही पोचलो त्या सगळ्या मतदारांनी म्हणा किंवा ज्या काही शिक्षक संघटना आहेत, पदवीधरांच्या संघटना आहेत, त्या सगळ्या पदवीधरांचा आणि शिक्षक संघटनेचा आम्हाला पाठिंबा असल्यामुळे शिक्षक भारतीचे कर्मचारी असतील, शिक्षक असतील, त्यांनी देखील आम्हाला चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि त्याच्यामुळे आम्हाला खात्री आहे की विजय आमचा आहे.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford. कोकणात संध्याकाळपर्यंत 49.13% मतदान. पीएम मोदी राहुल गांधींचं शेक हँड चर्चेत आणि राजर्षी शाहू महाराजांना अनोखं अभिवादन.
हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad live. धन्यवाद.